तर जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत औरंगाबाद जिल्ह्यातील वेरूळ येथील कैलास मंदिर बघण्यासाठी. वेरूळमधल्या सोळाव्या लेण्यातले शिवमंदिर हे जगातले सर्वात मोठे कोरीव शिल्प आहे. ह्या बहुमजली मंदिराची रचना कैलास पर्वताच्या धर्तीवर आहे. या मंदिराची निर्मिती करायला अंदाजे दोन लाख टन वजनाचा एक विशाल खडक वापरण्यात आला असून तो उघडपणे वरून खाली म्हणजे कळसाकडून पायाकडे खोदण्यात आला. असं म्हणतात की हे प्रचंड खोदकाम पूर्ण होण्यासाठी कित्येक पिढ्यांनी इथे काम केले असणार. या मंदिराच्या निर्मितीमागचे असामान्य शिल्पज्ञान ह्या गोष्टी हजार दीड हजार वर्षापूर्वी ज्या माणसांना अवगत होत्या त्यांची नावेसुद्धा या इतिहासात कोणी नोंदवलेली नाही. वेरूळचे हे कैलास मंदिर भारतीय शिल्पकलेतील एक आश्चर्य मानले जाते. एक पाषाणी मंदिरामध्ये हे सर्वात प्रचंड आणि परिपूर्ण असे मंदिर आहे. गिरीशिल्प परंपरेतील तसेच तांत्रिक व कलेच्या दृष्टीने हे सर्वात प्रगत आविष्कार असलेले मंदिर आहे. या मंदिराच्या वरचा भाग म्हणजे कळस आणि खडून शिल्पकार खाली खाली उतरत गेले. राष्ट्रकूट राजा श्रीकृष्ण प्रथम आणि दंतीदुर्ग यांच्या काळात हे मंदिर खोदले गेले. आज कैलास लेण्यातील शिवलिंगाची पूजा होत नाही. ही पूजा कधीपासून बंद पडली हे सांगताही येत नाही, परंतु इसवी सन अठराशे दहाच्या सुमारास कैलास लेण्यामधील मंदिरातील पूजा अर्चा होत होती. या मंदिराचे दर्शन करताना तुम्ही बघितले असेल की काही शिल्प येथील तुटक दिसतात, जे की तोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हे कोणी तोडायचा प्रयत्न केलेला असेल तर औरंगजेबाने. नवीन भूमी जिंकल्यानंतर आणि खंडबोरी दडपताना मंदिराची विटंबना आणि नाश करण्याचे आदेश दिले. राजकीय नेत्यांना त्यांच्या शक्तीचे प्रतीक असलेली मंदिरे नष्ट करून शिक्षा केली. हजारो हिंदू मंदिरे उद्ध्वस्त करणारा मुघल राजा औरंगजेब याने कैलास मंदिर देखील उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला. असे म्हणतात की सोळाशे ब्याऐंशी मध्ये ही मंदिर उद्ध्वस्त करण्यासाठी हजार लोक पाठवण्यात आले होते, तरीसुद्धा शेवटी त्यांना या मंदिरासमोर आपले गुडघे टेकावे लागले. कैलाश मंदिर बघितल्यानंतर आम्हाला जायचं होतं दुसऱ्या लेण्या बघण्यासाठी. मग काय, मग हाताला बँड वगैरे लावला आणि ते आम्हाला गाडी घ्यायला आली तिथे ई पार्किंग म्हणून इथे. नंतर चाललो आम्ही आता जैन मंदिर बघण्यासाठी. समोर तुम्ही बघत राहा, छान असे इथे हिरवेगार झाडे. शेवटी आम्ही आलो जैन मंदिर येथे. समोर तुम्हाला दाखवतो की या मंदिरामध्ये कसं काय शिल्पकला आहे म्हणून तुम्ही बघत राहा. इकडे वॉटरफॉल सुरू होत आहे, पण तेवढा पाणी नसल्यामुळे इथे होता नाही.
माईक वगैरे नव्हता माझ्याकडे, म्हणून मी असंच सांगितलं तुम्हाला की यानंतर आपण इकडची माहिती दर्शवणार आहोत. तर हा बघू शकता तुम्ही की किती छान असा इथे वॉटरफॉल सुरू होता. तिकडे जाण्यास एंट्री नव्हती म्हणून आम्ही तिकडे काही जाऊ शकलो नाही. या समोर आपण बघूया वेरूळ लेण्यांची माहिती गुगलप्रमाणे.
Verul leni म्हणजे एलोरा लेणी, Ellora caves, जी महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर, Aurangabad जवळ आहे. ही लेणी सह्याद्री पर्वताच्या सातमाळा रांगेत कोरलेल्या आहेत आणि या प्राचीन लेण्यांमध्ये बौद्ध, हिंदू आणि जैन धर्मांशी संबंधित अनेक रॉक कट मंदिरे आणि मठ आहेत. वेरूळ लेणी या प्राचीन भारतातील विविध धर्मांच्या सहिष्णुतेचे प्रतीक आहेत. या लेण्यांमध्ये तीनही धर्मांना त्यांचे अभयारण्य आणि समुदाय एकाच ठिकाणी स्थापित करण्याची परवानगी मिळाली. वेरूळ लेणी भारतातील एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे आणि या लेण्यांमध्ये विविध प्रकारच्या रॉक कट कलाकृती आणि वास्तुकलेचे उत्तम उदाहरण आहे.